नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जातो. आपण पाहणार आहोत एकोणतीस फेब्रुवारीचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. मागील दोन ते तीन दिवसापासून राज्यातील बहुतांश भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला व काही भागामध्ये गारपीटही झाली. या गारपिटीमुळे शेतमालाचंही नुकसान आपल्याला झालेलं पाहायला मिळाले. याच्यामध्ये गहू असेल, हरभरा असेल, तसेच याचबरोबर द्राक्ष बागायतदार असेल, संत्रा संत्रा बागायतदार असेल, यांचं अतोनात नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. हा जो म अवकाळी पाऊस आहे, हा अवकाळी पाऊस येणाऱ्या दोन ते तीन दिवसापर्यंत राज्यात अजून राहण्याची शक्यता आहे. त्याची मात्र तीव्रता ही थोडीफार कमी असेल व काही भागामध्ये तीव्रता अजून वाढण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हा येण्याची श शक्यता आहे येणाऱ्या चोवीस तासामध्ये. हा वेस्टर्न डिस्टर्बन्स मागील चार महिन्यामधील सर्वाधिक स्ट्रॉंग हा वे वेस्टर्न डिस्टर्बन्स आहे. या वेस्टर्न डिस्टर्बन्समध्ये उत्तर भारतातील बहुतांश भा राज्यामध्ये आपल्याला गारपी सॉरी हिमवर्षा व काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता. या वे डब्ल्यू डीमुळे राज्यातील वातावरणामध्ये मात्र बदल झालेला आपल्याला पाहायला मिळेल. कारण की दिवसभर जर पाहिलं, दिवसभर हा उष्णता कडक आहे तो त्यामुळे बाष्पयुक्त वाऱ्यांचा प्रभाव हा राज्यामध्ये कंटिन्युअली त्याचा फ्लो येत आहे. तर या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे संध्याकाळच्या वेळेला किंवा दुपारच्या नंतर जर पाहिलं तर ढगाची निर्मिती होते व त्या भागामध्ये विजेच्या कडकडासह काही भागामध्ये आईस स्टोन त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. लेटेस्ट सॅटेलाइट इमेज जर पाहिलं तर राज्यातील बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. कारण की बंगालच्या उपसागरामधून जे वारं येतं ते बा वारं जे बाष्पयुक्त घेऊन राज्यामध्ये त्याचा पुरवठा होतो. याचबरोबर अरबी समुद्रामधून ही वारे राज्यामध्ये दाखल होतं. याही वारे हा आर्द्रतावाले वारे, त्यामुळे तिथेही बाष्प तयार होतं. याचबरोबर एक सायक्लोन सर्क्युलेशन राजस्थान या भागामध्ये तयार आहे. त्यामुळे उत्तरेकडील जी हवा येते आणि दोन्ही समुद्रामधून राज्यामध्ये जी हवा येते या आर्द्रता वाऱ्यामुळे उष्णतेमुळे स्थानिक ढग निर्मिती निर्मित होते व त्या ठिकाणी अवकाळी पाऊस आपल्याला पाहायला मिळत असतो. येणाऱ्या चोवीस तासात आपण राज्याचा पावसाचा जर विचार जर केला तर येणाऱ्या चोवीस तासात नाशिकमधील चांदवड, नांदगाव, निफाड, नाशिक तसेच इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, सिन्नर हा जो उत्तरेकडील भाग आहे या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता व एक दोन ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं. तसेच निफाड, येवला, नांदगाव हा जो पट्टा या भागाने मात्र गारपीट होण्याची शक्यता आहे. त्याची तीव्रताही मात्र कमी असेल, वीस ते तीस टक्के त्याचे चान्सेस आहे की तिथं गारपीट होईल, मात्र तिथं हलक्या स्वरूपात पावसाचीही शक्यता. याचबरोबर ना खानदेशमधील ना जळगावमधील चाळीसगाव, पाचोरा, जामनेर तसेच भडगाव याही भागामध्ये दक्षिण भाग आहे, या भागामध्येही ढगाळ वातावरण व एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरचा आपण खास करून विचार जर केला तर कन्नड, सिल्लोड, सोयगाव याचबरोबर खुलताबाद, औरंगाबाद, पैठण या भागामध्ये मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस शक्यतो पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर त्याही ठिकाणी गारपीट होण्याचीही दाट शक्यता आहे. उर्वरित ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण, एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. तसेच जालन्याचा खास करून विचार जर केला तर जालन्यातील अंबड, बदनापूर, भोकरदन हा जो निकटवर्ती भाग आहे छत्रपती संभाजीनगरचा, या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस एक दोन ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच परतूर, मंठा, जालना याही भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. याचबरोबर मराठवाड्यातील परभणीचा विचार जर केला तर पाथ पार्थी, परभणी याचबरोबर सोनपेठ, जिंतूर या भागामध्ये ढगाळ वातावरण, एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर बीडचा विचार जर केला तर गेवराई, माजलगाव, वडवणी, धारूर, केज याही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो व बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता. हे जे पावसाचं प्रमाण आहे मात्र या ठिकाणी अत्यल्प राहण्याची शक्यता आहे. अहमदनगरचा काय विचार जर केला तर पाथर्डी, शेगाव, नेवासा हा जो पूर्वेकडील भाग आहे या भागामध्येही काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. व बाग बाकीच्या जे तालुक्यात राहुरी, श्रीरामपूर, कोपरगाव, नेवासा, संगमनेर तसेच अकोला या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. तसेच पुण्याचा काय विचार जर केला तर पुण्याचा आंबेगाव, खेड, जुन्नर हा जो घाटवरती माता आहे भाग आहे या भागामध्येही ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर बुलढाण्याचा विचार केला तर मोताळा, त्याचबरोबर बुलढाणा शहर असेल, त्याचबरोबर चिखली, मदन, सिंदखेड राजा, लोणार हा भाग आहे, या भागामध्ये ढगाळ वातावरण राहील व पावसाची शक्यता मात्र तिथे एकदम कमी आहे. मात्र एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचाही पाऊस तिथे पडू शकतो. तसेच आपण जर खास करून विदर्भाचा विचार जर केला या ठिकाणी स्त दुपारनंतर मात्र ढगाळ वातावरण, कारण की हा फ्लो जो वारे दिशा आहे तो या ठिकाणी असं अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर या ठिकाणी जाईल. मात्र या ठिकाणी पावसाची शक्यता ही फार कमी. एक दोन ठिकाणी स्थानिक ढग निर्माण होतील व पावसाळ पावसाचं वातावरण तिथे तयार होण्याची सुरुवात होईल. याचबरोबर आपण येणाऱ्या चो अठ्ठेचाळीस तासानंतर मात्र राज्यातील नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच नाशिक, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, वर्धा हा जो पट्टा आहे, याचबरोबर मराठवाड्याचा जालना, छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल हा जो भाग आहे या भागामध्ये अवकाळी पाऊस अजून वाढण्याची शक्यता आहे. ते एक ते दोन तारखेला ते अजून चांगला पाऊस पाहायला मिळू शकतो. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पाठवा. धन्यवाद.